आजचे मार्केट गॅपअप किंवा गॅपडाउन ओपन होईल ते कसे ओळखायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी गिफ्ट nifty चा चार्ट ओपन करायचा आहे. चार्टवरती दोन कॅन्डल शोधायचे आहेत, ते आपण मार्क करून घेऊया. ह्या दोन कॅन्डल हे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमचे असणार आहेत. कालचे मार्केट क्लोजिंगचे कॅन्डल म्हणजे 3:30ची क्लोजिंग कॅन्डल आणि आज सकाळी 8 वाजताची जी कॅन्डल असणार आहे तिची ओपन प्राईस, यामधील डिफरन्स आपण कॅल्क्युलेट करणार आहे. यामधील डिफरन्स आपण कॅल्क्युलेट करणार आहे. हा डिफरन्स जर पॉझिटिव्ह असेल तर मार्केट तेवढं पॉईंट गॅप अप ओपन होणार आहे आणि हा डिफरन्स जर निगेटिव्ह असेल तर मार्केट तेवढं पॉईंट गॅप डाऊन ओपन होणार आहे.